Hello friends, welcome to my channel. मागच्या व्हिडिओमध्ये मी तांब्या कसा करायचा ते दाखवलं. आता या व्हिडिओमध्ये मी त्याच्यावरती ठेवायला पेला किंवा भांडे ते दाखवणार आहे. तर त्यासाठी चार चार मण्यांचाच मी राऊंड केलेला आहे. इथे फक्त आपण तांब्या करताना 6 रो केल्या होत्या चार चार मण्यांच्या, तर ह्याच्यासाठी फक्त 4च करायच्या आहेत. चार चार मणी घेतलेत मी आणि ह्याच्या 4 रो केलेल्या आहेत आणि उभ्या 4 करायच्या आहेत आणि आडव्या ज्या आहेत त्या टोटल 11 करायच्या आहेत. तांब्यासाठी मी 24 केल्या होत्या आणि यासाठी आपल्याला 11 करायच्या आहेत. तर आता असे चार चार मणी मी घालून घेते, उभे 4 आणि आडवे 11, आणि त्यानंतर 12वी जी रो येईल त्याला आपल्याला जॉईन करायचं, म्हणजे ह्याचा पण परत राऊंड तयार होईल. ठीक आहे, तर आता मी असे 11 रो करून घेते आणि मग परत तुम्हाला दाखवते. माझ्या 11 ओळी इथे कंप्लीट झालेल्या आहेत. आता इथून आपल्याला असं जोडायचं आहे. आता इथे एक मणी घालायचा कॉपर कलरचा आणि ह्याच्या समोरच्या मण्यातून सुई काढायची, करायचं. इथे वरच्या बाजूला पण एक मणी घालायचा. या समोरच्या मण्यातून खाली घ्यायची सुई, ओढून घ्यायचा घट्ट. हे असं 4 मण्यांचा चौकोन तयार होईल, जॉईन होतं. इथे अजून 3 मणी घालून इथे पूर्ण आपल्याला परत जॉईन करून घ्यायचं. परत या बाजूने घ्यायची सुई, इथून वरती घ्यायची, या मण्यातून काढायची, इकडच्या वरच्या मण्यातून. परत एक मणी घालायचा, परत अशी सुई फिरवून घ्यायची, परत वरती जायचं, परत एक मणी घालायचा, असं करून इथपर्यंत जॉईन करून घ्यायचं. ठीक आहे, असं माझं जॉईन झालं, सर्कल तयार झाला. आता इथून आली माझी सुई. आता तांब्याला कसं आपण बेस केला होता तसंच ह्याला पण करायचं. 2 मण्यातून दोरा काढायचा, त्यानंतर इथे 5-5 मण्यांचा राऊंड करायचा. सुरुवातीला 3 मणी घालायचे, या 2 मण्यातून सुई काढायची, त्यानंतर त्याच्या पुढच्या 2 मण्यात सुई घ्यायची. हा 5चा राऊंड तयार झाला. पुढच्या 2 मण्यातून सुई घ्यायची. इथे आता 2च मणी घालायचे. तर टोटल 12 वेळा करायचं, 12 मण्यातून काढायचं टोटल करून घ्यायचं. हे सगळे 12 मणी जे आहे त्याच्यामधून 5-5चा राऊंड करून घ्यायचा. इथे मधल्या बाजूला फक्त 6 मणी राहतात आणि ते 6 मणी मधले राहिले त्याच्यामधून पण परत दोरा फिरवून घ्यायचा, म्हणजे आपलं हे बेस जे आहे ते घट्ट होतं. ठीक आहे, आता मी हे पूर्ण करून घेते, परत दाखवते. हे असं बेस तयार झालं. ते मध्ये 6 मणी राहिले, 6ही मण्यातून मी दोरा फिरवून घेतला, हे त्यामुळे असं घट्ट झालं. आता वरच्या बाजूला बॉर्डर करायची थोडीशी, जशी आपण तांब्याला केली होती तशी, किंवा तुम्हाला सिंपल ठेवायचं असेल तर हे जे मणी घातलेले त्याच्यामधून मधून एक लाल आणि एक हिरवा असे मणी काढले तरी चालेल. आता इथे बॉर्डर करताना सुरुवातीला एक कॉपर कलरचा घालायचा, 2 रेड घालायचे, परत एक कॉपर कलरचा घालायचा, असा 5चा राऊंड तयार होतो. प्रत्येक एक एक मण्यातूनच सुई काढायची, या 2 मण्यातून नाही काढायची सुई, एक एक मण्यातून सुई काढायची आणि बॉर्डर करायची जशी आपण तांब्याला केली होती. एक घ्यायचा कॉपर कलरचा, त्यानंतर 2 रेड घालायचे, परत हा घालायचा आणि ह्या एकाच मण्यातून सुई बाहेर काढायची आणि पुढच्या मण्यात रिपीट करायचे. आता इथे हे 2 मणी आहेत त्यामुळे एक कॉपर कलरचा घालायचा आणि 2 ग्रीन घालायचे. 5चा राऊंड तयार करायचा. असं थोडीशी बॉर्डर होते पेल्याला. हे माझं असं भांडं पूर्ण तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याची हाईट कमी पण करू शकता. इथे 4 रो केलेले आहेत मी, 1 2 3 4, तर त्याऐवजी 3 रोसुद्धा घालू शकता, थोडी हाईट समजा कमी हवी असेल तुम्हाला तर. आणि इथे मी वरती रेड आणि ग्रीन कलरची बॉर्डर घातलेली आहे, त्यातून पण असा पूर्ण दोरा फिरवून घ्यायचा, म्हणजे हे जे आपण काट केलेले हे असे टाईट होतात. आपण नेहमी गणपती डेकोरेशनसाठी मोत्याच्या वस्तू ठेवतो, त्याऐवजी एखाद्या वर्षी आपण असे कॉपरच्या मण्यांनी वापरून केलेलं तांब्या भांडं पण सुंदर दिसेल. ह्याच्यावरती मी स्वस्तिक आणि हे डिझाईन केलेलं आहे, त्यामुळे ते थोडंसं अजून उठून दिसतं.
तुम्ही नक्की ट्राय करून बघा. असं थोडंसं वेगळ्या प्रकारचं तांब्या भांडं तयार करायचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल, हे भांडं आपण असं पण ठेवू शकतो, पालथं किंवा असं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.